नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाग 17. पुणे करार. ब्रिटिश सरकारनं जो न्यायनिवाडा प्रसिद्ध केलेला आहे त्यात अस्पृश्य वर्गासाठी जे मतदारसंघांचे हक्क दिलेले आहेत त्याबद्दल महात्मा गांधी प्राणपणाला लावून उपवास करणार आहेत ते पाहून मला त्यांच्या भूमिकेचं मनस्वी आश्चर्य वाटलं. स्वतंत्र मतदारसंघामुळं हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याला अडथळे उत्पन्न होतील असं गांधींनी राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बोलून दाखवलं होतं, तर मग स्वतंत्र मतदारसंघाच्या बाबतीत प्राणांतिक उपवास करण्याऐवजी स्वातंत्र्यासाठीच का केला नाही? आणि हा उपास स्वतंत्र मतदारसंघासाठी आहे तो फक्त अस्पृश्यांच्या बाबतीतच का? मुसलमान, शीख वगैरेंच्या बाबतीत का नाही? अस्पृश्यांनी आपली स्थिती सुधारण्याला हातपाय हलवले की लगेच सर्व हिंदू त्यांच्यावर तुटून पडतात. अस्पृश्यांना आपली स्थिती सुधारण्याचा मार्ग खुला नाही, कारण तो हिंदूंनी रोखून धरलाय. अशा स्थितीत अस्पृश्यांना राजकीय हक्क दिले तरच त्यांना आपली स्थिती सुधारण्याचा मार्ग दिसेल. महात्माजींचे हे हक्क मिळवून द्यायला काहीच केलं नाही. उलट त्या हक्कांना ते विरोध करतात आणि वर म्हणतात की मी अस्पृश्यांचा खरा हितकर्ता आहे. त्यांची विचारसरणी समजणं माझ्या आवाक्याबाहेर आहे. हिंदू लोक अस्पृश्यांना गुलाम म्हणून वागवतात तेव्हा ते आपल्या हक्कांचं त्यांना वाटेकरी कधीही करणार नाहीत अशी विचारसरणी वर्तुळ परिषदेत मांडून अस्पृश्यांना खास राजकीय हक्क दिले पाहिजेत अशी मी मागणी केली. गांधीजींनी या मागणीला विरोध केला आणि ते आता जातीय निवाड्यातल्या अस्पृश्यांच्या राजकीय हक्कांना प्राणपणानं विरोध करत आहेत. हे त्यांचं कृत्य निश्चितच अस्पृश्यांच्या हिताला बाधक आहे. आम्ही लंडनला असताना महात्माजींनी माझ्यापुढं एक योजना ठेवली. ही महात्माजींची योजना मी त्यावेळी मान्य केली नाही, कारण महात्माजींची अगर त्यांची काँग्रेस ही काही अमर नाही की ते अस्पृश्यांचे राजकीय हक्क पुढील भविष्यकाळात रक्षण करू शकतील.
त्यांच्या महात्मापणावर विश्वास ठेवून मी माझ्या लोकांचं जीवन मरणाचे प्रश्न त्यांच्यावर सोपवू शकत नाही. कारण या हिंदुस्थानात आतापर्यंत पुष्कळ महात्मा आले आणि गेले, पण त्यांना अस्पृश्यांची स्थिती काडी मात्र सुधारता आली नाही. ते हजारो वर्षांपासून अस्पृश्य म्हणून राहत आलेत आणि आजही आहेत. हिंदू समाजात काही लोक सुधारक आहेत. सवर्ण हिंदूंकडून जराशी दमदाटी मिळाली की हे सुधारक आपली मतं आणि तत्व पायाखाली तुडवून सवर्ण हिंदूंच्या कसे कच्छपी लागतात याचा महाड आणि नाशिक इथल्या सत्याग्रहाच्या वेळी कटू अनुभव आलेला आहे. केवळ उपवास करून सर्वांना भिववायचे आणि आपलेच खरे असे जनतेला भासवायचे ही महात्माजींची कृती अरेरावीची आहे आणि अरेरावी करून अस्पृश्यांना गुपचूप करण्याचा, अगर आपल्या बाजूला वळवण्याचा जर कुणी प्रयत्न केला तर तो कधीच सफल होणार नाही. गांधीजींचा हा उपाय योग्य नाही. त्यांनी उपवासाचं हे अस्त्र हिंदू मुसलमान ऐक्य, स्पृश्य आणि अस्पृश्य ऐक्य, अगर एखादं महत्त्वाचं राष्ट्रकार्य यासाठी वापरावं. अस्पृश्यांना हिंदू समाजापासून वेगळं करण्याची आमची इच्छा नाही. हिंदूंच्या मालकीपणापासून अस्पृश्यांची सुटका व्हावी हीच एक इच्छा आहे. जातीय निवाड्यातल्या योजनेपेक्षा अस्पृश्यांना जास्त फायदेशीर अशी एखादी योजना त्यांनी सुचवावी, मग तिच्यावर विचारविनिमय करता येईल. अस्पृश्यांचं राजकीय भवितव्य हिंदूंच्या स्वाधीन करावं असं जर महात्माजींचे उपवासाचे ध्येय असेल तर त्याला मी कसून विरोध करीन. मी माझ्या लोकांचा कधीही विश्वासघात करणार नाही. महात्माजींचे प्राण एका बाजूला आणि माझ्या लोकांचे राजकीय हक्क एका बाजूला, यातून मी कोणती बाजू घ्यावी हे ठरवण्याचा दुर्धर प्रसंग गांधीजी माझ्यावर आणणार नाहीत अशी मी आशा करतो. हिंदुस्थानातली थोर अशी व्यक्ती गांधी यांचा जीव मला प्रिय असला तरी त्यापेक्षा 6-7 कोटी अस्पृश्यांचे हक्क मला कमी प्यारे नाही. त्यांचं रक्षण मला प्रथम केलं पाहिजे आणि ते संरक्षण करण्याच्या प्रयत्नात तुम्ही सर्वांनी मिळून मला रस्त्यावरच्या शेजारच्या खांबावर फाशी दिलीत तरी त्याची मला पर्वा नाही. अस्पृश्यांचा प्रश्न मुख्य प्रधानांच्या निर्णयानं माझ्यापुरता सुटलाय. तो तुम्हाला किंवा गांधींना मान्य नसेल तर आपल्याला काय पाहिजे हे प्रथम गांधींनी सांगायला हवं आणि त्याचा नीट विचार करून त्यात अस्पृश्यांचं हित कितपत साधतं हे मी पाहीन आणि नंतर आपल्याला जबाब देईन.
हे काँग्रेसवाले माझे राजकीय जीवन नष्ट करण्यासाठी धडपडतायत की काय? बघा बुवा, मला या लोकांनी खतम केलं तर ते लोक तुमचे पुढारी होतील. मग काय होईल? आपल्या समाजाचं असं रडून कसं होईल? आपल्या लढवय्यांचे वंशज लढता लढता मरू, पण लढाईतनं पाय मागं घेणार नाही, हे आपलं ब्रीद. चला, उद्यापासनं मुंबईत आणि बाहेरगावी आपल्या लोकांना ही परिस्थिती समजावून द्या आणि काँग्रेसवाल्यांचा हा डाव हाणून पाडा. 4-5 दिवसांपूर्वी मी एका भयंकर चक्रव्यूहात सापडलो होतो. एका बाजूला अस्पृश्यांचं राजकीय भवितव्य आणि दुसऱ्या बाजूला गांधीजींचं प्राण संरक्षण. पण आता मी या चक्रव्यूहातनं बाहेर पडलोय आणि याचे बरेच श्रेय गांधीजींना दिलं पाहिजे. मी राऊंड टेबल परिषदेत हेच काम करत असताना गांधीजींनी मला इतरांपेक्षा जास्त मदत केली, परंतु त्यावेळी त्यांनी माझी विचारसरणी नीटपणे लक्षात घेतली असती तर त्यांना हा उपवासाचा खटाटोप करावा लागला नसता. पण आता त्याचं काय? आम्हा अस्पृश्यांकडं असा प्रश्न आहे की तुम्ही हिंदू हा जो करार करत आहात तो नीटपणे पाळलाय का? आवाज येतो, हो हो. तुम्ही सर्व हिंदू या कराराला एक पवित्र करार म्हणून मानाल आणि त्याप्रमाणे वागाल अशी मी आशा करतो. हा करार घडवून आणण्यात सर तेजबहादूर सप्रू आणि श्री रामगोपालाचारी यांनी फार मेहनत घेतली. इतरांनीही खूप प्रयत्न केले. या सर्वांचा मी आभारी आहे. पण हा करार म्हणतो तसं स्वतंत्र मतदारसंघानं देशाचे आणि हिंदू समाजाचं नुकसान होईल आणि संयुक्त मतदारसंघानं फायदा होईल, ही विचारसरणी मला मान्य नाही. अस्पृश्यांची समस्या कोणत्याही राजकीय व्यवस्थेनं सोडवता येणार नाही. हा करार ती समस्या सोडवू शकणार नाही. हा करार म्हणजे सर्व काही नाही. जोपर्यंत अस्पृश्य अज्ञानी आणि स्वाभिमानशून्य होते तोपर्यंत ते तुम्ही नेमून दिलेल्या कामावर काम करत होते आणि दाखवून दिलेल्या जागेवर आमरण राहत होते. आता ते सुशिक्षित होत आहेत आणि त्यांच्यात स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित होतीये. यापुढं ते तुमच्या गुलामगिरीत राहणार नाहीत. एवढंच नव्हे तर तुम्ही तुमच्या धार्मिक आणि सामाजिक श्रेष्ठत्वाच्या कल्पना टाकून न देता अस्पृश्यांशी चढेलपणानं वागू लागलात तर अस्पृश्य लोक तुमच्यापासनं दूर होतील हे लक्षात ठेवा. ही भयसूचक समस्या डोळ्यापुढं ठेवून तुम्ही अस्पृश्यांसाठी जे काही करणार असाल ते कराल अशी मी आशा बाळगतो.